मित्रांनो, आपल्याला इथं एक पॅकेजिंग मशीन दिसलेलं आहे, हे समोर दिसत आहे. आपण याच्याबद्दलची या दादांकडून माहिती घेऊया. दादा, हे कसलं मशीन आहे आणि काय उपयोगात येतं?
श्री स्वामी समर्थ. हे आपली जी कुटी मशीन असते, अ, कुटी करतो आपण मक्याची, त्याच्यात जो मुरघास बनवला जातो ते मुरघासाचे पॅकिंग, रॅपिंग करायचं काम हे मशीन करतं.
बरं. बरं.
तर आपल्याकडे साठ केजीचं पॅकिंग केलं जातं, शंभर किलोचं पॅकिंग केलं जातं आणि दोनशे किलोचं पॅकिंग केलं जातं.
बरं.
<clears throat> तर न्यू मॉडेल म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीचे मशीन आहे, नॅशनल पंजाब नॅशनल कंपनीचे मशीन आहे.
बरं.
अ, त्यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हां.
या मशीनला महाराष्ट्रामध्ये चाळीस टक्के सबसिडी आहे.
ओके.
हे मशीन इलेक्ट्रिक आणि ट्रॅक्टर दोन्ही याच्यात चालतं. इलेक्ट्रिकमध्ये याला पंधरा एच पीची मोटर दिलेली आहे आणि ट्रॅक्टर पस्तीस एच पीच्या पुढे अं, हे मशीन चालतं. हे मशीन एका मिनिटामध्ये साठ किलोचा रोल एका मिनिटात पॅक करतं. तर अं, पाठीमागून त्याच्यात मका टाकली जाते आणि इथं येऊन तो रॅप होतो आणि त्याच्यानंतर तो बाहेर निघतो. आणि अं, आणि फुल ऑटोमॅटिक आहे, स्क्रीन टच आहे. याला तुम्ही मोबाईलवर ऑटोमॅटिक काम करू शकता आणि इथं सर्व स्क्रीन टच तुम्ही याच्यावरती काम करू शकता. आणि इथून पाठीमागून याच्यावरती मका टाकली जाते कुटी करून. त्याच्यामध्ये गव्हाचा गव्हाचा भुसा, सोयाबीनचा भुसा, त्याच्यानंतर तांदळाचा भुसा आणि मकाची कुटी, ऊसाची कुटी, नेपेरची कुटी तुम्ही याच्यात टाकली जाते. यातून तो पुढे जाऊन त्याचा रोल तयार करतात. तो रोल रोलची पॅकिंग केल्यानंतर तो रोल तुम्ही तीनशे पासष्ट दिवस व- ठेवू शकता. वर्षभर त्याचा यूज करू शकता. वर्षभर तुम्ही बाहेर पाण्यात ठेवा, बाहेर ठेवा, हवेत ठेवा, तरी ते वर्षभर जी आपण कुटी करतो ती कुटी व्यवस्थित राहते. आणि पुढे तिकडं इलेक्ट्रिक मोटर दिलेली आहे, त्याला पंधरा एच पीची इलेक्ट्रिक मोटर आहे. पंधरा एच पी इलेक्ट्रिक मोटरवर ते काम करतं. लाईट नसली तर ट्रॅक्टरवरही ते काम करतं. पस्तीस एच पी ट्रॅक्टर ते काम करतं. याची कॉस्ट आहे अठरा लाख रुपये. त्याला महाराष्ट्रामध्ये चाळीस टक्के सबसिडी आहे. असं हे मशीन न्यू म्युअर कंपनीचं ॲग्रिकल्चर मशीन आहे. त्यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. भटिंडाला त्यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. अशा पद्धतीने त्याची माहिती आहे.
आता याच्या जसं इथं आपल्याला स्क्रीनवरती जे व्हिडिओ दिसत आहे, समजा शेतकऱ्यांना किंवा कोणाला समजा हे जर अं, विकत घ्यायचं आहे, आता साहजिक याची प्राइस किती सांगितली तुम्ही?
हम्म. हा. तुम्ही याची महाराष्ट्रात प्राईस अठरा लाख रुपये, त्याला महाराष्ट्र सरकारी चाळीस टक्के सबसिडी.
तर याची समजा तुमच्या पर्टिक्युलर कंपनीचे समजा हे जे व्हिडिओ जे आहेत मग कसे करतात आणि जे डिटेल समजा ज्याची माहिती आहे व्हिडिओ स्वरूपात असेल किंवा काय असेल, तर ही शेतकऱ्यांना कुठं बघायला मिळेल?
हम्म.
कारण
हे मशीन डेमोसाठी मुक्काम पोस्ट दावचवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक इथून मंगळवार मंगळवार नंतर हे तिथे तुम्हाला डेमोसाठी बघण्यासाठी मिळेल.
बरं.
दावचवाडीमध्ये, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
म्हणजे डायरेक्ट डेमोसाठी?
डेमोसाठी ते मशीन तिथं बघायला मिळेल. तिथे त्यांना तुम्हाला त्याची व्हिडिओ बघायला मिळतील, लाईव्ह मशीनचं पूर्ण काम तिथं बघायला मिळेल.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.